नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील शिवसेना घाटकोपर पूर्व विधानसभेच्या वतीने माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. घाटकोपर पूर्वेतील पंतनगर येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती शिवसेना ईशान्य मुंबईचे खासदार संजय दीना पाटील या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर घाटकोपर पूर्वेमध्ये संपन्न झालं. शिवसेनेचे शाखा प्रमुख अजित गुजर तसेच सर्व शाखा प्रमुख या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. यानंतर
शिवसेनेच्या विभाग संघटिका सौ प्रज्ञाताई सकपाळ हे देखील या ठिकाणी उपस्थित होत्या.
पदाधिकारी तसेच सर्व पुरुष पदाधिकारी यांना माझा सस्नेह जय महाराष्ट्र. सर्व पदाधिकारी, उपविभाग प्रमुख, विधानसभा प्रमुख, विधानसभा संघटक, समन्वयक, युवांचे पदाधिकारी या सर्वांना खरोखर मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करते, कारण रक्तदान हे एक अतिशय मौल्य मौल्यदान असं मौल्यदान एक मौल्य मौल्यमध्ये असं रक्तदान आपण करतो. हे अतिशय एखाद्याची एखाद्याचा जीव वाचवण्यासाठी हे रक्तदान शिबिर आपण प्रत्येक वेळी सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्या येथून आपण हे वेळोवेळी करतच असतो.
लाडक्या बहिणींची फसवणूक झालेली आहे. जे दीड हजार रुपये तुम्ही देत आहात, पण हे दीड हजार कुठले आहे? आमची स्वतःची जीएसटी टॅक्स जो आता वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या सर्व महाराष्ट्रातील नागरिकांचे, जनतेचे पैसे हे तुम्ही आपल्या जनतेच्याच खिशातून काढून घेतले जातात आणि त्या लाडक्या बहिणींची अपेक्षा पूर्ण करत आहात. परंतु मी माझी एक कळकळीची विनंती आहे की ही जी लाडक्या बहिणीची जी दीड हजार रुपये देऊन तुम्ही फसवणूक करत आहात, ही फसवणूक न करता लाडक्या बहिणीचं कसं संरक्षण करता येईल, लाडक्या बहिणीला कशी संरक्षण देता येईल, तिची कशी वेळीच काळजी घेता येईल, यावर जास्त करून लक्ष देण्यात यावं, ही माझी कळकळीची विनंती.
मुंबईच्या घाटकोपरमध्ये आपण पाहू शकता, शिवसेनेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील इथे उपस्थित आहेत. माननीय उद्धव बाळासाहेबांचा वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करत आहेत. अ, अ, पाटील साहेब, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल व घाटकोपरच्या नागरिकांना काय आवाहन करा?
घाटकोपर पूर्व विधानसभा यांच्या माध्यमातून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य असं रक्तदान शिबिर इथे आयोजित करण्यात आलेलं आहे. मी सर्वप्रथम उद्धवजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय आणि घाटकोपर पूर्वच्या सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांनी आज खूप मोठं असं भव्य असं रक्तदान शिबिर आयोजित करून या पद्धतीने बाळासाहेबांनी आम्हाला शिकवण दिली की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. त्या पद्धतीने आम्ही समाजामध्ये लोकांना जे लोक उपयोगी काम होईल त्या पद्धतीने आम्ही आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय आणि रक्तदानाचं महत्व हे सर्वांना माहिती आहे. त्या पद्धतीने आपण आज इथे भव्य असं घाटकोपर पूर्वेला रक्तदान शिबिर आयोजित करून लोकांना जी समाजसेवा करून जे लोकांचे जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील त्याच्या माध्यमातून आम्ही रक्ताच्या माध्यमातून जे आज मोठं कार्य आज आम्ही घाटकोपर पूर्वच्या माध्यमातून माझे सर्व शाखा प्रमुख, घाटकोपर पूर्वचे उपविभाग प्रमुख, विधानसभा संघटक, विधानसभा समन्वयक, गट प्रमुख, शाखा प्रमुख सगळ्यांनी खूप मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. येणाऱ्या मला वाटतं काही दिवसातच घाटकोपर पूर्वला जे रमाबाई आणि कामराजनगरमध्ये एम एम आर डी आणि एस आर च्या माध्यमातून जे रिडेव्हलपमेंट चालू आहे त्या रिडेव्हलपमेंटमध्ये खूप मोठा असा भ्रष्टाचार झालेला आहे अशा आमच्याकडे तक्रारी आल्या आहेत. मी सन्माननीय खासदार संजय दीना पाटील साहेबांना यामध्ये लक्ष घालण्यासाठी विनंती करणार आहे आणि आम्ही जातीने एक विभाग प्रमुख या नात्याने आम्ही या स्लम डेव्हलपमेंटमध्ये जे जे भ्रष्टाचार झालाय तो आम्ही बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करणार आहे.
जर निवडणुका म्हटल्या की महापौर म्हणजे शिवसेनेचा असावा अशी सगळ्यांची संकल्पना आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचाच भगवा फडकवला जाणार आहे आणि महापौर पण आमचाच बसणार एवढ्या खात्रीरित्या मी आज तुमच्या माध्यमातून सांगू शकतो.